नमस्कार मी गजला सय्यद आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी पुण्यातील कोंडवा परिसरात पिस्तुरातून गोळ्या झाडून कोयत्याने वार करत एकाचा खून करण्यात आला गणेश काळे असे खून झालेल्याचे नाव आहे गणेश हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनातील आरोपी समीर काळे याचा भाऊ आहे आज दुपारी सुमारास गणेश हा आपल्या रिक्षातून निघाला होता त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी त्याच्यावर पिस्तुलातून गोळीबार केला तसेच कोयत्याने वार करण्यात आले घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपीचा शोध सुरू आहे या खुनाला टोळी युद्धाची किनार असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय सोमनाथ गायकवाड टोळीने गेल्या वर्षी वनराज यांचा गोळ्या झाडून कोयत्याने आणल्याचे पोलीस तपासात पुढे आले होते कोंडवा पोलिसांनी या घटनेसंदर्भात अधिक माहिती आहे आज दुपारी तीन पस्तीसच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर पी आय कोंडवा ए सी पी आम्ही घटनास्थळी धाव घेतली या ठिकाणी गणेश काळे या इस्मावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इस्मानी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे कोणी केलं काय केलं काही त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सीसीटीव्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे आम्ही लवकरच आरोपी पर्यंत पोहचू आरोपी कुठून कुठे होते आणि मयत कुठून कुठे येत होते काय यामध्ये मयत गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांची स्वतःची रिक्षा आहे ते राहणारे येवलेवाडी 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 मधले आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात ते खडी मशीन दिशेनं जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकल वरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे सुगावा लागला का सर आरोपींचा आता याबाबत तपास चालू आहे त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती देणार मारेकरींची दुचाकी पाठीमागे राहिली पाहता दोन मोटरसायकल वरती मारेकरी आले होते तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला मिळालेली आहे तर हा जो मय इसम आहे गणेश काळे ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी गणेश गणेश काळे यांच्यावरती कोंडवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारोबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाण एक गुन्हा दाखल आहे सदस्य नेमकं काय करायचं याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत याबाबत जी माहिती मिळते गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे किती राऊंड फायर झाले चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार दोन वार आहेत आणि किती लोक होते सर यामध्ये दोन मोटरसायकल वरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते सर सुद्धा आहे हा भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे प्रकरणात याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळून येते घटना झाल्यामुळं कोंडवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय गुन्हेगार कुठेतरी गुन्हे पोलिसांची बचत कमी झाली असं वाटतंय गुन्हेगारांना आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे माननीय पोलिस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील इतर प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी असतील सातत्यानं यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू शेवटी एक महत्वाची आठवण आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही